उदयनराजे यांना पाठिंबा न देण्याबद्दल प्रकाश आंबेडकर यांनी आता खुलासा केलाय. कोल्हापूरची गादी ही देशाला दिशा देणारी आहे, तर साताऱ्याची गादी ही सिम्बॉलिक आहे असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. साताऱ्यामधील बडा नेता, काँग्रेसचा नेता हा आता भाजपच्या वाटेवरती असल्याचा सुद्धा दावा आंबेडकरांनी केलेला आहे.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की दोन गाद्यांमधला फरक आहे. ती गादी जी आहे त्या गादीने असणारं देशाला एक नवीन दिशा दिली आणि असं साताऱ्याच्या गादीचं काहीच नाही, फक्त एक सिम्बॉलिक आहे. शिवाजी महाराजांचा संबंधाचा असणारा हे सिम्बॉलिकपणा आहे त्याच्यामधला. पण कोल्हापूरची जी गादी आहे तिने असणारं देशाचं रचना आणि समाजव्यवस्था याच्यातला एक नवा पायंडा बदल शाहू महाराजांनी केला. विधानसभेमध्ये जे वरचे अधिकारी नाही आहेत आणि त्यांनी तेच बोंबलतात आहेत की आमचा सँडविच झाला आहे, आम्ही आम्ही सरळ म्हणतो आहे की दोघं मिळून असणारं महाराष्ट्राची सत्ता आपण घेऊ, पण तुमच्या जिल्ह्यामधला असणारं एक फार मोठं प्रस्थ आहे, बी जे पीच्या वाटेवरती आहे.